सोमेश्वर ग्रुपचा हे तिसावं वर्ष असून त्यांनी यावर्षी केदारनाथ धामचा देखावा साकारला आहे. जाणून घेऊया त्यांच्याकडून. दादा, ही संकल्पना कशी आली तुमच्याकडे?
ऍक्च्युली झालं असं की आम्ही गेल आमच्या ग्रुपमधले काही सदस्य गेले केदारनाथला. केदारनाथला गेल्याच्या नंतर काही गेले, काही नाही गेले. मग काहींची भावना झाली की बाबा कोणाचं जाणं होतं, प्रत्येकाचं जाणं ह्या वर्षी होत नाही, मग काय करायचं. मग ह्या वर्षी आम्ही तीन महिन्यापूर्वी नियोजन लावलं की बाबा कोणाचं झालं नसन केदारनाथला जाणं ह्या वर्षी, तर त्याला आपण जालन्यामध्ये दर्शन देऊ शकतो का. मग मंडळ समितीने निर्णय केला की बाबा देऊ शकतो आपण यावेळेस केदारनाथ धामचं दर्शन आपण आपल्या मंडळामध्ये देऊ. त्यामुळे आम्ही यावर्षी ही संकल्पना योजली.
मागच्या वर्षी काय देखावा केला होता आपण?
मागच्या वर्षी पण आम्ही ह्याच संकल्पनेमधून येळकोट येळकोट जय मल्हारचा जेजुरी गड केला होता. त्याच्या आदल्या वर्षी पण आम्ही संत श्री गजानन महाराजांचं शेगावचा देखावा केला होता. असे आमचे लाईव्ह देखावे चालू असतात, ज्यामुळे ज्या भक्तांचं दर्शन होत नाही तिथे ऍक्च्युअल मध्ये लाईव्ह मध्ये जाऊन तिथे आम्ही इथं प्रयत्न करतो की हुबेहूब प्रयत्न करतो की हुबेहूब तिथे जसं आहे तिथे आमच्या मंडळामध्ये साकार करण्याचा.
पुढच्या वर्षी काय देखावा असेल?
पुढच्या वर्षी आणखीन काही प्लॅन नाहीये, तरी आम्ही जर प्रयागराजला ज्यांचं जाणं नाही झालं, प्रयागराजला यावेळेस सगळेजण हुकले, आता त्याच्या पुढच्या वर्षी तर त्र्यंबकेश्वरला महाकुंभ होणारच आहे, तरी महाकुंभ असतो कसा याची संकल्पना म्हणून आम्ही पुढच्या वर्षी दाखवण्याचा प्रयत्न करू.
मंडळाचा खर्च वगैरे कसं हे करता तुम्ही, म्हणजे वर्गणी वगैरे करून?
मंडळाचा खर्च आम्ही वर्गणी कुठली जमा करत नाही. मंडळाच्या सदस्याला एक ठराविक आम्ही सांगितलेलं असतं, बाबा तुझ्या इच्छेनुसार तुझं जे आहे तू त्या इच्छेनुसार तुझी वर्गणी जमा कर, मग मंडळातलं तुम्हाला जो पण खर्च येणार तो सगळा मंडळामध्ये. म्हणजे विशेष म्हणजे असं आहे की आमच्या मंडळातली प्रत्येक गोष्ट ही स्वतःच्या मंडळाची, आम्हाला किरायानं कोणतंच लागत नाही. आमच्या इथं तुम्ही जितका पण हा देखावा पाहत असाल याच्यातली प्रत्येक गोष्ट ही मंडळाच्या पैशाची आहे. म्हणजे मंडळात कोणताही किरायानं गोष्ट आणत नाही, बाहेरून एक रुपयाचाही आम्हाला खर्च नसतो आणि बाहेरून आम्ही एक रुपया पण घेत नाही.